या जगातील सगळ्यात मोस्ट पॉवरफुल थिंग्ज आहे आपण स्वतः, आपला आत्मा. आणि जेव्हा आपण स्वतःला ॲक्सेप्ट करत नाही त्यावेळी आपली एनर्जी कुठे ना कुठेतरी डाऊन होते. आपण नेहमी अशा व्हायब्रेशनमध्ये राहतो, गिल्ट, शेम किंवा कंपॅरिझन ह्यासारख्या व्हायब्रेशनमध्ये राहतो, इमोशनमध्ये राहतो आणि आपण आपल्यासोबत असणारा जो कनेक्शन आहे, जो कॉन्टॅक्ट आहे तो तोडतो. आणि तो तोडल्यावर काय होतं, कारण जिथं आपण एक प्युअर सोल आहोत, परिपूर्ण आहोत आणि तिथं आपण कंपॅरिझन आणतो, तिथं आपण म्हणतो की हे माझ्यासोबत का घडलं, हे असंच का, मी अशीच का. हा जेव्हा आपण जो अनॲक्सेप्टन्सचा भाव आपण स्वतःमध्ये आणतो त्यावेळी आपण कळत नकळत निगेटिव्ह फिलिंग्सकडे जातो, निगेटिव्ह इमोशनकडे जातो आणि ह्याचा परिणाम आपल्या लाईफमध्ये होत असतो. कारण ज्या गोष्टीवर आपण फोकस देतो त्या गोष्टी एन्हान्स होतात, त्या गोष्टी वाढतात. सो इथं आपण स्वतःला जर ॲक्सेप्ट नाही केलं तर आपण नेहमी अशा इमोशनमध्ये राहतो जिथं अँगर आहे, जिथं फ्रस्ट्रेशन आहे, जिथं कंपॅरिझन आहे. मी एक्झाम्पल देते कंपॅरिझन कसं आहे. जर तुम्ही सावळे असाल तर तुम्ही कंपॅरिझन करता, तुमच्यापेक्षा कोणी चांगलं दिसत असेल त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये. तुम्ही म्हणता की ह्याच्याकडे परिपूर्ण आहे, पूर्णता आहे, ह्याच्याकडे पैसा आहे, पण माझ्याकडे पैसा नाही आहे, देवानं मला असं का बनवलं, ह्या प्रकारचे आपण एक बिलीफ्स बनतो. बट ॲट the last आपण जे काही आहोत ते फक्त आपल्या व्हायब्रेशनमुळे आहोत. ही गोष्ट ॲक्सेप्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळी आपण फोकस स्वतःवर देतो की ओके, ह्या ह्या चुका माझ्याकडून झालेल्या आहेत आणि त्या सुधरवायचा मी नक्की प्रयत्न करेन. ओके, मी सावळी आहे तरी पण मी स्वतःवर प्रेम करते. माझ्यापेक्षा पण जेव्हा मी खाली जेव्हा आपण बघतो, आपल्यापेक्षा पण कोणी गरीब माणसांकडे आपण बघतो, त्यावेळी आपल्याला वाटतं की आपली लाईफ पण किती सुंदर आहे. तेव्हा आपण कंपॅरिझन करतो आणि सॅटिस्फाईड होतो. आणि जेव्हा आपण आपल्यापेक्षा कोणी सुंदर व्यक्ती दिसली तर तिथं आपण जेलेस होतो की ह्या व्यक्तीकडे इतकी सुंदरता आहे, माझ्याकडे नाही. बट ह्या फिलिंग चेंज करणं इम्पॉर्टंट आहे, कारण ह्या फिलिंग आपल्या लाईफमध्ये नवीन रिझल्ट आणण्यास अडथळे निर्माण करत असतात. सो कसं करायचं स्वतःला ॲक्सेप्ट, स्वतःला कसं स्वीकारायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्या लाईफमध्ये काही अशा सिच्युएशन येत असतात जिथे आपण चुकीचे डिसिजन घेतलेले असतात, चुकीचे ॲक्शन घेतलेले असतात आणि त्या आपल्याला आत्ताच्या लाईफमध्ये खूप खूप अशा फिलिंग देत असतात, निगेटिव्ह फिलिंग्स देत असतात, जिथं आपल्याला अशा फिलिंग येत असतात की हे मी करायला नको पाहिजे होतं. बट ॲक्च्युली लेसन हा आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला दोन थिंग्स देत असतं. एक तर लर्निंग असते आणि दुसरी थिंग्स रिवॉर्ड असते.
आपण चांगला अभ्यास केला, आपल्याला रिवॉर्ड मिळतो, आपला एक नंबर येतो आणि जर आपण अभ्यासच केला नाही तर आपण फेल होतो. बट त्या ठिकाणी लर्निंग घ्यायची असते. लर्निंग ही घ्यायची असते की ओके, मी स्टडी केलेला नाही आहे, त्यामुळे मला स्टडी करायला पाहिजे. ही जेव्हा आपण लर्निंग घेतो त्यावेळी ॲक्सेप्टन्स वाढतो, कारण तिथं आपण ॲक्सेप्ट करतो की ओके, ही माझ्याकडून चुकी झालेली आहे आणि त्यामुळं मी फेल झालेलो आहे. आणि जेव्हा आपण अशा लर्निंग घेतो लाईफमध्ये, भलेही कोणती गोष्ट असून दे, तुम्ही गिल्टमध्ये असून देत, शेममध्ये असून देत, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा की ह्या गोष्टीकडून मला काय लर्निंग मिळत आहे. आणि एकदा तुम्ही तो लेसन शिकलात आणि जर पुढे गेलात, तो ॲक्सेप्ट करून पुढे गेलात तर नक्कीच लाईफ चेंज होण्यास मदत होते. स्वतःला ॲक्सेप्ट करण्यासाठी तुम्ही तुमच्या भूतकाळात जाऊ शकता आणि अशा गोष्टी आठवू शकता जिथं तुम्हाला अशा फिलिंग आल्या असतील की ही गोष्ट मी करायला नको हवी होती. त्या ठिकाणी जा, स्वतःला बघा त्या ठिकाणी आणि जस्ट ॲक्सेप्ट करा की ओके, हे माझ्यासाठी, माझ्या लर्निंगसाठी आहे, ह्या गोष्टीमुळे मला एक धडा मिळणार आहे. जर तुम्ही सतत स्वतःकडे बघून तो अनॲक्सेप्टन्स आणलात, जर तुम्ही स्वतःच्या चेहऱ्याकडे बघून म्हटलात की मी चांगली दिसत नाही आहे, तर तुम्ही स्वतःमधला जो देव आहे, स्वतःमधला जो आत्मा आहे त्याला नाकारत आहात, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. एकदा स्वतःला स्वीकारून बघा. जर तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, स्वतःला स्वीकारलं तर तुम्ही परिपूर्ण बनाल, तुम्ही स्वतः एक प्रेम बनाल, तुम्ही स्वतः एक एनर्जी बनाल, एक मॅग्नेटिक फील्ड बनाल जे अनेक चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करू शकतं. जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो त्यावेळी आपोआप ज्या निगेटिव्ह इमोशन आहेत त्या रिलीज व्हायला मदत होतात आणि आपण स्वतःकडे जास्त लक्ष देतो. आपण दुसऱ्यांकडे बघतो, बट आपण म्हणतो की नाही, माझं माझ्यावर प्रेम आहे, मी परिपूर्ण आहे, अशा गोष्टी आपण स्वीकारतो. या प्रकारे आपण स्वतःला जर स्वीकारलं तर आपण परिपूर्ण होतो, आपण एक मॅग्नेट बनतो, आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर फोकस देतो आणि त्यामुळेच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम इथं लागू कसा होतो, कारण जेव्हा आपण स्वतःकडे लक्ष देतो, स्वतःला काय हवं आहे बघतो, स्वतःला ॲक्सेप्ट करतो, त्यावेळी सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होतात, कारण आपण एक चांगल्या व्हायब्रेशनमध्ये आहोत. सो अशा प्रकारे स्वतःला स्वीकारत राहा, स्वतःवर प्रेम करत राहा.